मंडळी, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. आज आपली भात लावणीचा ना मित्रांनो शेवटचा दिवस आहे. शेवटचा दिवस आहे का नाही ते पण बघू आपण, कारण पाऊस आज आहे. एकच दिवसाची आवणी बाकी होती पाऊस नसल्यामुळं, पण आज भरपूर प्रमाणात पाऊस चालला आहे, रात्रभर पाऊस आहे. त्याच्यामुळं आज चालू आहे आपण त्या भात लागवड करायला, शेवटची बाकी होती आपली. तर चालतं मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. पाऊस आहे का नाही, आज भात लावणी होती की नाही ते पण तुम्हाला बघायला भेटेल. आणि आपल्या चॅनलवर प्रथम तुम्ही नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. अशीच आपली रोजची लाईफ तुम्हाला बघायला भेटेल. जंगलातल्या रानभाज्यांचे व्हिडिओ असतील, जंगलाची माहिती असेल, अशा पद्धतीने माहिती तुम्हाला बघायला भेटेल मित्रांनो. बघा, फणस अजूनही आहेत आपल्याकडं. चालतं मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा.
तर ही पहिल्यांदा भात लागवड केली होती आपली बघा चुलत्यानं, तिला आता 15-20 दिवस झाले, एकदम हिरवं शेत झालं मित्रांनो. पातळ लागवड होती पण एकदम निळगार झालं मित्रांनो. हे बघा, काही काही काड्यांनी फुटवा धरलाय, खत मारला असेल ना म्हणून मग एवढं निळं झालंय. चालतं मित्रांनो, आजचं बघूया आजचा दिवस कसा जातोय. तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू बघा. चला, हे बघा, हे आपली बांधाची झाडत, हे वावर ते खालचं वावर आपलं, ते पण लावून 10-12 दिवस झाले, चांगलं झालं मित्रांनो. हे बघा निळं निळं. आणि हे
आज इकडं पाऊसच नाही, गावाकडे भरपूर पाऊस आहे. इकडे बघा रिमझिम रिमझिम चालू आहे, त्याच्यामुळे ही आवणी अटकली आपली. एवढा पाऊस चालू होता, म्हटलं पाऊस थांबल वावरामध्ये, पाऊसच नाही मित्रांनो. गावाकडे पाहिलं ना तुम्ही, गावाकडे भरपूर पाऊस आहे बघा, संपूर्ण पाऊसच आहे गावाकडं. आणि इकडेच काय झालं काय माहीत पावसाला. एका दिवसाची आवणी आहे, एवढं एका दिवसात लावून होईल आपलं, पण पाऊसच नाही मित्रांनो, काय करायचं. चालतं मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. आज अशाच परिस्थितीमध्ये आपल्याला आवणी करावं लागेल, पाऊस नसला तरी, कारण आवणीचे दिवस वाढत चाललेत ना. सुरुवात केली खणायला, पण हे बघा वरती जंगल असल्यामुळे ना एवढं मच्छर पडलेत, आम्ही त्याला मिरकुटा बोलतात, एवढं मच्छर ती जंगलातले, ते पूर्ण तोंडावर येतात आणि चावतात. हे बघा हाताला हातात चावलेत मित्रांनो. त्याच्यामुळे आपल्याला तोंड बांधावं लागेल, तोंड बांधून मग आज काम करावं लागेल मित्रांनो, कारण संपूर्ण इथं चावतात मित्रांनो गालाला, त्याच्यामुळे तोंड बांधतोय मित्रांनो. चालतं मित्रांनो, तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चालतं मित्रांनो, तोंड बांधून झालं आपलं.
एवढं रोप खणायचं आपल्याला आणि इथं हळूहळू जेवढं पाणी दिसतं तेवढं चिखल करून म्हणजे ते पाणी पुढं जाईल. अशा पद्धतीने आजची आवणी करायला लागणार आपल्याला मित्रांनो. चालतं मित्रांनो, अजून काही घरून माणसं आले नाही, आपणच पहिल्यांदा आलोय. पाऊस पाणी आहे का नाही पाहायला. हे बघा किती मच्छर आलेत. तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू बघा, आज होतोय की नाही वावर काय माहीत. चालतं मित्रांनो.
तर मंडळी, आज इतका पाऊस पडला, इतका पाऊस पडला, सगळं आपलं वावर लावून झालं, आवणीच कंप्लीट व्हायला आली मित्रांनो. पाऊस एवढा होता तो व्हिडिओ काढायला पण मोबाईल काढता येत नव्हता बाहेर. आता पाऊस थोडाफार थांबला आहे आणि भरपूर पावसानं चांगलं केलं मित्रांनो. हे बघा आपलं भात लावून पूर्ण झालं. सकाळी किती कोरडं होतं हे वावर, थेंबर पाणी नव्हतं आणि आता पूर्ण वावर भरले. एक नंबर काम झालं मित्रांनो आज. अशी आपली भात लावणी झाली मित्रांनो डोंगरावरची. थोडंसं बाकी आहे अर्धा दिवसाचं. हे बघा अशी पद्धतीने भात लागवड चालू आहे. आणि मस्त अशी भात लागवड झाली मित्रांनो. पाणी भरपूर चालू आहे, सगळंच भरपूर आहे. हे बघा इकडे सकाळी तुम्हाला हे वावर दाखवलं होतं, थेंबरे पाणी नव्हतं मित्रांनो, ते पूर्ण कोरडं होतं. वाटलं होतं होते का नाही आवणी काय माहीत. आज माणसं होती भरपूर, पाणी नव्हतं. पण आपण शेतात आलो आणि पाऊस चालू झाला मित्रांनो. एवढा पाऊस चालू झाला तर भाकरी खाता येत नव्हती, जेवायला पण भरपूर पाऊस होता. व्हिडिओ काढायला जमलं नाही त्याच्यामुळं. अशी भात लागवड अशी मित्रांनो एकदम मापात लावते, म्हणजे चुडांमध्ये जो अंतर आहे ते एकदम सगळीकडे सारखं आहे, दोरीत नाही पण एकदम अंतरावरच चूड लावला जातो मित्रांनो. ते एका अंदाज पद्धतीत लावला जातो, पण सवय असल्यामुळं पण अशीच भात लागवड केली जाते मित्रांनो आमच्याकडं. ज्याला शक्य आहे ते दोरीत लावतात मित्रांनो. आपण एक एक वावर लावले दोरीत. बघ एवढं आज पूर्ण वावर तिकडनं इकडं संपूर्ण वावर लावले, दोन्ही वावर. भरपूर सारं काम झाले पाऊस असल्यामुळं. पाऊस असला ना चांगलाच गाळ होतोय मित्रांनो, पटापट हात चालत आहे मित्रांनो भात लावायला. जर पाऊस नसला ना मग ते गाळ मागतोय हाताला, मग पटापट आवणी होत नाही. बघा तिथून रोपाच्या जागेपासून एवढं मागं आपण आज लावलंय भात. आणि खालच्या साईडला दोन पट्ट्या होत्या, त्या दोन पट्ट्या लावून झाल्यात मित्रांनो. तर भरपूर असं काम झालं आज मित्रांनो आपलं. तर उद्या शनिवार होता त्याच्यामुळं मग जेवढं खणलेलं होतं तेवढं मोठ लावून टाकलं.
तर मित्रांनो, असा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि असं होते आपले आजचे दिवस. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा मित्रांनो, जेणेकरून आपले नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील आणि आपल्याला नवीन व्हिडिओ काढायला जरा प्रोत्साहन मिळेल मित्रांनो. चालतं मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या.